Chandrarao Taware आणि रंजनकुमार तावरे या गुरु शिष्याच्या जोडीनं अजित पवार यांच्या पॅनल पुढे एक तगडं आव्हान उभं केलेलं होतं. आता निवडणुकीच्या रणधुमाळीमध्ये हे आव्हान जरी तगडं वाटत असलं तरी अजित पवारांनी ज्या या टॅक्टिक्स या निवडणुकीच्या निमित्तानं वापरल्या होत्या तेव्हा अगदी अंतिम निकाल येईपर्यंत या टॅक्टिक्स यशस्वी ठरताना पाहायला मिळाल्या आणि अजितदादांचं जी रचना आहे ती काम करताना पाहायला मिळाली. कारण अजितदादांनी या गुरु शिष्य जोडीला पाडण्यासाठी मोठे प्रयत्न केलेले होते. त्यामध्ये अजितदादा एका गटामध्ये यशस्वी देखील झाले. माळेगाव कारखान्याचे माजी अध्यक्ष रंजनकुमार तावरे यांना पाडण्यासाठी अजित पवारांनी एक व्यूहरचना केलेली होती आणि त्यामध्ये अजित पवार यशस्वी झाले. मोठ्या फरकानं जो आहे तो जवळपास 593 मतांनी रंजन तावरे यांचा पराभव झालेला आहे या निवडणुकीमध्ये. आणि सगळ्यात महत्वाचं की रंजन तावरे यांनी त्यांना चॅलेंज देखील अजित पवारांनी दिलं होतं की या निवडणुकीमध्ये तुम्ही कसं निवडून येत आहे ते पाहतो. कारण ज्यावेळेस प्रचाराचा शुभारंभ झाला त्यावेळी अजित पवारांनी म्हटलेलं होतं की शिरूरकरांना पुरंदरकरांना माहिती आहे की मी जर एखाद्याला ठरवलं आमदार करायचं नाही तर ते होत नाही किंवा मी जे मला जे वाटतं तेच करतो. तशा पद्धतीनं खुलं आव्हान जे आहे ते रंजन कुमार तावरे यांच्यासाठी अजित पवारांनी दिलं होतं आणि ते त्यांनी यशस्वी देखील करून दाखवलं. मात्र आपण Chandrarao Taware यांचा जर उल्लेख केला तर Chandrarao Taware यांच्या वयावर सातत्यानं अजित पवार टीका करत होते की Chandrarao Taware यांचं वय 85 झालेलं आहे, कुठेतरी राजकारणात वय झाल्यावर थांबायचं असतं असं अजितदादा वारंवार सांगत होते आणि त्यामुळं वयाच्यामुळं Chandrarao Taware यांना विस्मरण होतंय, ते कार्यक्षम नाहीत, कारखान्याचं कामकाज ते पाहू शकत नाहीत अशी टीका अजित पवारांकडून वारंवार केली जात होती. मात्र या निवडणुकीमध्ये Chandrarao Taware हे सांगवी गटातून मोठ्या फरकानं विजयी झालेले आहेत. किंबहुना 21 जागा जरी नीलकंठेश्वर पॅनलच्या विजयी झाल्या असल्या तरी एक जागेमुळे हा पराभव राष्ट्रवादीला जिवारी लागणार आहे. कारण एका जागेवर राष्ट्रवादीच्या उमेदवाराचा पराभव होणं आणि तिथं Chandrarao Taware निवडून येणं हा कुठंतरी अजित पवारांना एक पराभव जिवारी लागण्यासारखा आहे आणि त्यामुळे 20 जागा येऊन देखील अजित पवार चेअरमन होऊ शकतात. मात्र एक जी जागा आहे ती Chandrarao Taware यांच्या रूपाने सहकार बचाव पॅनलची आलेली आहे. खरं तर Chandrarao Taware हे गेल्या 40 वर्षांपासून सहकार क्षेत्रात काम करतात. या सांगवी गटामध्ये त्यांचा मोठा प्राबल्य आहे, पगडा आहे, त्यांच्या विचारसरणीचे लोक आहेत. शिवाय कारखान्याचं कामकाज त्यांच्या काळात चांगलं चाललं होतं असं म्हणतात आणि त्यामुळं कुठेतरी त्यांना मानणारा वर्ग जो आहे तो या कार्यक्षेत्रामध्ये आहे आणि हेच कारण आहे की अजितदादांनी एवढी ताकद लावून देखील Chandrarao Taware यांचा पराभव झाला नाही. किंबहुना अजित पवारांच्या ताकदीपुढं देखील Chandrarao Taware हे टिकलेले आहेत. मग ती सगळ्याच प्रकारची ताकद असेल, Chandrarao Taware यांना पाडण्यासाठी देखील अजित पवारांनी एक मोठी व्यूहरचना सांगवी गटामधून केलेली होती, मात्र ती सफल होताना दिसत नाही आणि Chandrarao Taware या निवडणुकीमध्ये विजयी झाले आहेत. अर्थात आता तुम्ही म्हटलात की त्यांच्या पॅनलला किंवा त्यांच्या पक्षाला Chandrarao Taware यांच्या निवडून येण्याचा काय फायदा होईल, तर मला वाटत नाही, कारण गेल्या पंचवार्षिक निवडणुकीमध्ये 2020च्या निवडणुकीमध्ये ज्यावेळी Chandrarao Taware यांच्या सहकार बचाव पॅनलचे 4 उमेदवार निवडून आलेले होते, त्यातला एक अजित पवार गटाला मिळाला आणि हा विजय जो आहे तो 3 उमेदवार कायम राहिलेले होते Chandrarao Taware यांच्यासह. Chandrarao Taware हे त्या 5 वर्षामध्ये एकदाही कारखान्यावर फिरले नाही, सर्वसाधारण सभा सोडता. म्हणजे सर्वसाधारण सभा 5 वर्षातल्या 5 सभा सोडल्या तर ते कोणत्याही मिटिंगला किंवा ते कोणत्याही कामकाजात Chandrarao Taware सहभागी झालेले नव्हते. रंजन कुमार तावरे आणि GB अण्णा गावडे हे दोघंच संचालक जे आहेत ते कारखान्याच्या कामकाजाला विरोध करत होते सातत्यानं आणि सभासदांची भूमिका ते कारखान्याच्या कार्यालयात मांडत होते, मीटिंगमध्ये मांडत होते. मात्र Chandrarao Taware हे स्वतः त्या निवडणुकीमध्ये त्या पराभव विजय झाल्यानंतर देखील कामकाजामध्ये सहभागी झाले नव्हते. हेच कारण आहे की या वर्षी तर Chandrarao Taware एकटेच निवडून आलेले आहेत त्या निवडणुकीमध्ये. त्यामुळं Chandrarao Taware या कामकाजामध्ये सहभागी होतील का, विशेषतः अजित पवार चेअरमन कारखान्यावर असताना, कारण अजितदादा सातत्यानं त्यांच्या कामाची पद्धत आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. त्यामुळे Chandrarao Taware हे एकटे विरोधक जे आहेत ते Chandrarao Taware या कारखान्याच्या कामकाजामध्ये सहभागी होतील का, हा एक प्रश्न आहे. दुसरी गोष्ट आपण पाहिली तर Chandrarao Taware हे सातत्यानं कारखान्याच्या कारभारावरती टीका करत होते गेल्या 5 वर्षात, मात्र ते प्रत्यक्षात कामकाजात सहभागी झालेच नव्हते. आता सभासदांच्या जे प्रश्न आहेत, सभासदांचं असं देखील म्हणणं आहे की तुम्हाला कारखान्यावर गेल्या पंचवार्षिकमध्ये निवडणुकीने संधी दिली होती सभासदांनी, मात्र तुम्ही शेतकऱ्यांचे ऊस वेळेत तुटत नव्हते किंवा जे काही शेतकऱ्यांच्या अडचणी होत्या त्या सोडवण्यासाठी तुम्ही कधी प्रयत्न केले नाही, मग निवडून येऊन तुमचा काहीच फायदा नव्हता. मग आता या काल जो निकाल लागला त्यामध्ये Chandrarao Taware एकमेव संचालक असे आहेत सहकार बचाव पॅनलचे जे निवडून आलेले आहेत. आता ते या कामकाजामध्ये कसे सहभागी होतात किंवा त्यांची काय भूमिका राहते हे पाहावं लागेल. पण सध्या तरी अजित पवार गटाला या एका जागेच्या निमित्तानं का होईना पण मोठा झटका बसलेला आहे. अजितदादांचं स्वप्न जे होतं ते 21च्या 21 जागा निवडून आणायच्या, जिंकायच्या, मात्र तसं होताना पाहायला मिळत नाही. सध्या Chandrarao Taware जे आहेत ते या भागात एकमेव विरोधक जे आहेत ते अजित पवारांच्यासाठी उरलेले पाहायला मिळतात.